आज स्वयंपाक आमच्या दोघीकडे, तर चपात्या स्पेशली सासूबाई आहेत मदतीला, लाटून देतात. एकदम फास्ट गाडी आहे आमची.
छोट्या सासूबाई, छोट्या सासूबाई.
सगळ्यात छोट्या सासूबाई आहेत.
न्याळून बघताय की घंटाभर.
मी भूर चालले,
<laughs>
भूर चालले, भूर जाऊ, भूर जाऊ.
आजी घेऊन जाती. आजी स्ट्रॉंग आहे. अरे बाप रे, आली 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 आली.
छानपैकी सुंदर अशी सकाळ आहे. घरातली पारुशी कामं चाललेली आहेत आणि पिलूचं फिरणं पण चालू आहे. आजी आणि हे कुठे गेल्या? नाश्त्याला बोलवलंय. नाश्ता तयार आहे. चहा नको, लय पिलो मी चहा दोनदा, आता नको. बघा काय करते हो? काय करते माझा तर बघा तुमच्यावर.
अवतार कसला झालाय बघ.
नाश्ता करायला चला की होत आहे.
मम्मी, पिल्लू या, चला भू.
आमच्या दिदू कर बोल नहीं थी, बोल नहीं थी दिदू, बोल जाओ बोल जाओ.
मम्मी पप्पा असले.
सुशीला
हा.
तिला आमच्या मावस बहिणीच्या घरी दिला जाऊन भेटणं झालं नाही.
इकडे सुशीलाच मिळते ना. आई ब्लाऊज उकलायला तिकडं. कस झालाय सुशीला?
छान झालाय.
छान झालाय.
नाक मेली बघा तिची.
का सकाळचा नाश्ता चालू आहे. सुशीला स्पेशल.
अहो, इथून झाले का घेऊन जायचं ट्रॅव्हल्स मध्ये.
हा हा, असे चुरमुळे मिळत नाही तिकडे. प्रत्येक भागात ती वेगळी संस्कृती वेगळी.
ते राहतात किती पुन्हा मुंबईला जात जात घेऊन जातो.
हा हा.
नकली
पिल्लू कुठं आहे माझी? ते ते ते.
नकली निघणार आहे.
लेकरू कटाळ्यान करू आले बसून बसून.
आता झोपत का काय की नाक डोळे डोळे
आणा मग जुळीत घालते.
नाही.
खायला घालायचं आई. पिलू ये येले येले
हम्म.
ये ये.
काय करलं रे काय
हम्म.
आता का करायला का मायरे?
हम्म.
आ
बघ.
ये रे वाग.
उभ्या माणसाकडे जरा.
ये आई ये
अरे येऊन जाईल.
अरे आली की.
आई ये.
आ.
नाहीतर मग
तिकडे बघ, आजी नातीचं बघतोय तिकडे. त्यांची लय असते मजा.
ये. आला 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 आला.
I I.
हम्म. त्या आजीकडे जा चुरमुरे खायला.
येत नाही माझ्याकडे.
बसलेल्याकडे कसं ही वाटल.
माझ्याकडे येत नाही.
नियाळून बघताय की घंटाभर.
मी भूर चालले, भूर चालले, भूर जाऊ, भूर जाऊ,
जा भूर भूर नेते आजी.
आजी घेऊन जाती. आजी स्ट्रॉंग आहे.
भूर जाऊ,
अरे बाप रे, आली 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 आली.
आता भूर न्या.
भूर जायचं.
एवढी आजी स्ट्रॉंग आहे फक्त.
नाहीतर बाकीच्या काय
हेच्या
तिकडं पप्पा.
हो.
हे हेचा बी हात दुखू लागला.
हाय हाय हाय.
कम झाला. कुठं घेऊन आला?
इकडं आजी खाऊ घालायला लागली बाळाला. छान आहे बाई. कसं झालंय ग पिल्लू? छान आहे का?
तिच्या आत्याच्या वयाची आहे.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान छान आहे का ग? छान आहे, छान आहे. हा.
मग दवाखान्यात मी गोळ्या चालू आहेत.
होय खरं आई, दुपारी झोपून रात्री कशी झोप येत असेल.
दरवाजाच्या बाहेर जात नाही. आईच्या बापदादाची
होय, म्हणूनच की.
किती कमी झालं तरी.
तर आज स्वयंपाक आमच्या दोघीकडे. तर चपात्या स्पेशली सासूबाई आहेत मदतीला, लाटून देतात. एकदम फास्ट गाडी आहे आमची.
छोट्या सासूबाई, छोट्या सासूबाई.
सगळ्यात छोट्या सासूबाई आहेत पण ना एकदम परफेक्ट वाल्या आहेत.
ई
हो ग.
आहे की ना हो?
ई
हो.
आई आई ऍडजस्ट करतात.
वाशबाई ही बारकीशी वाशबाई मग.
तर आता त्या दिवशी ना तुम्ही पाहिलं असेल बघा, दीदी होत्या सोबत मला, त्या करू लागत होत्या ना.
हा.
आम्ही दोघींनीच केलं की 2 दिवस
हो, दीदीला सगळे येते की. होय,
चपात्या त्यांनी लाटून दिलेल्या त्या दिवशी.
लागते.
तुमच्या गावातले बघतात का व्हिडिओ आमचे?
चंटाय.
बघतात की.
होय. हा.
बघत्यात. आमची नंदबाई आहेत, विचारत्यात, वहिनी तुमची सून म्हणत्यात.
हा.
कुणी कुणाचा बी एक पाहुणा असला आमच्या मालकालीसला म्हणतात एसटीतले एखादी बाई असली का कुठं हिची बघणारी.
हा.
लगेच.
तुमची मुलगी आहे का होती शेचे वडील का?
हा.
इथं येते तर
तर काय
हा.
येऊन पाया पडून जाते आई भाऊच्या.
आणि डोराळ्यात बी की, डोराळ्यात आलेली बी की.
नंद हाय आमची, ते बघायला ते बघते आता.
होय काय?
वहिनी जात नाही का बाया सुनाकड?
लय लांबपर्यंत ओळखी पोचविलं तिनं.
मी म्हणले आमच्या दीदीच्या लग्नाला आल्यावर भेटा मग तुम्ही.
दीदीच्या लग्नाला वेळ काढावा लागतं.
मी पण आलते
तुला देते खाऊ, पाणी पिऊन उडून जाऊ. हे की नाही? एक गे झोप आली का? काय छान झाली तुम्ही डोळे तिथे चिमणे.
येते का काय मी येते.
सगळ्यात जास्त बोर आता वर्षाला होणार आहे तिकडे गेल्यास.
होय, आता चपात्या झाल्या, भाकरी चालू आहे. भावाला घेऊनच जायचंय, जेवायला बसले.
ताटात हाताखाली का माय?
तिकडे चिल्लर पाटीची मस्ती चालली आमच्या.
हा, का इकडे काही बघा.
बलूनला किती गोड खेळाले हो.
<laughs>
श्रीदेवी तिच्याकडे
संस्कृती तिकडे बघ, मामाकडे बघ, मामाकडे, मामा मामा.
या इकडे बघ, इकडे बघ संस्कृती. आ आलीच रे तुझ्याकडे तिनं.
ते
श्री सोड खाली,
खयम बी हाय हो गावात.
खेळू दे की आता, खेळायली श्री, कशाला उचलून घेतोस रे
पडल बघा, लय आगाव झाली आता तिनं.
श्री.
खाली सोड, खेळायला.
खेळू दे, खेळू दे रे श्री दादा. बाय
बाय बाय करायली सगळ्यांना.
बाय बाय करती सगळ्याला व्हय.
आम्ही बाहेर.
का
दिले ही कंपनी कंपनी
तर बघा आता भाकरी वगैरे पण झाल्यात आणि मेन म्हणजे बाळासाठी खाऊ बनवायचा आहे. संस्कृती पण आल्यात आणि आमच्या नंदुबाई आहेत, म्हणजे ह्यांच्या मावशीची मुलगी,
मावस बहीण.
कागद आणायचं
हा.
तर त्या पण आलेल्या आहेत. तर त्यांचं पण बाळ आहे
जाई.
जाई कागद.
संस्कृती आणि पिल्लू पण आहे. तर दोघींसाठी पण खाऊ बनवायचा आहे.
अजून दुसरं काय?
आणि खाऊ बनवताना तो कसा बनवायचा आहे, म्हणजे काही गोष्टी असतात बघा की ग्रामीण भागात त्या खूप सिन्सिअरली फॉलो केल्या जातात आणि बऱ्याचदा मलाच माहिती नव्हतं की असा पण खाऊ बनवला जाऊ शकतो. रात्री त्यांनी बनवलेला बाळासाठी ज्वारीच्या पिठाचं खाऊ होता तो आणि पिलूने खूप आवडीने खाल्ला आणि त्यामुळे जास्त वेळ झोपतात मुलं, असं पण म्हणजे भूक धरून राहते, थंड पण असतं असं माझ्या दोघी सासू सांगत होत्या, आजी सासू आहेत. त्या पण म्हटलं बाळासाठी गव्हाचं चांगलं का ज्वारीचं?
<laughs>
हर गवत थंड राहतं, ज्वारीचं थंड राहतं.
हा,
जवळच थंडा
तर त्यासाठी आता त्या तुम्हाला recipe दाखवणार आहेत. आणि म्हणजे ज्या कुणी नवीन आया आहे, वाटतं की एक बाळाच्या एजची म्हणजे 1 वर्षापर्यंतची मुलं ज्यांची आहेत आणि प्रश्न असतो की काय खाऊ घालू, दररोज दररोज काय वेगळं देऊ बाळाला, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे. सो चला आता मी दाखवते, म्हणजे ताई दाखवतील, मी सांगते. ताई तुम्ही थोडंसं सांगू शकता की कसं कशाचं पीठ आहे?
ज्वारी.
ज्वारीचं पीठ आहे. हे चाळून घ्यायचं. किती प्रमाण किती आहे?
2 चमचे.
2 चमचे घ्यायचे.
चाळून घ्यायचं.
हा, ते चाळून घेतलंय त्यांनी. आता पुढची स्टेप बघूया.
पाणी टाकायचं.
पिलू तुला कट करून देऊ आणि इकडं
इकडं इकडं पाठी तिला.
ज्वारीच्या पिठामध्ये पाणी टाकायचं.
आजी कट करून देते.
पाणी टाकी.
हे बघ हे.
हा.
मी थोडं गरम करून घ्यायचं. मी देते.
हा, आता मला शिकवतायत ननंदबाई, तर मी पण शिकते, मला पण बाळासाठी ते उपयोगी ठरणारच आहे पुढे जाऊन.
<laughs>
त्यामुळे इकडे आता गरम करायला ठेवते हे. आणि हे फोडणी घालून नाही है ना ताई, अजिबात फोडणी नाही याला.
फोडणी नाही.
जनरली आपण फोडणी घालूनच करतो. आता मी तर गव्हाच्या पिठाचं किंवा रव्याचं बाळासाठी करते तर ते फोडणी घालूनच करते.
हो.
हे थंड पाण्यात केलंय ना?
गाठी नाही, थंड पाण्यात.
हा, आणि याच्यामध्ये
हो.
ते गरम पाणी नंतर ह्याच्यात ओतायचं.
असं का? आता हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये अजिबात म्हणजे कसली एकही गाठ राहू दिलेली नाही, एकदम प्लेन केलंय ताईने थंड पाण्याने.
नाही, प्लेन
म्हणजे 2 चमचे पिठामध्ये पाणी किती घालायचं साधारण?
ज्वारीचं पीठ एक वाटीभर
वाटीभर पाणी.
हा.
आणि वाटीभर कोमट पाणी घालायचं.
<laughs>
ते गरम पाणी झालं की हे पातेलं ठेवू, पातेलं ठेवू वरी, गरम ते पाणी काढ.
आता हे कडक करूया की कोमट?
डब्यातलं पाणी पातेल्यात वता आणि चमच्यानं हलवा जरा.
हा.
आता याच्यामध्ये काय काय घालायचंय?
त्याच्यात लसूण जरा, जिरे, मीठ.
हा, अच्छा, हे हलवू का?
आणि मीठ वगैरे असते मध्ये?
हे पाणी गरम पाणी घाला मध्ये आता.
टाक मध्ये गरम पाणी.
सगळंच घालू?
हा,
हा.
चवीनुसार मीठ घाला जरा.
चवीनुसार मीठ.
<laughs> येते की, अरे येते की.
छान येते.
चवीनुसार बघितलं का मावशी, शब्द कसा वापरला, चवीनुसार मीठ. म्हणजे म्हणजे recipe बघते ना पण. <laughs> चवीनुसार टाक बाई.
होय, चवीनुसार.
हो. नाहीतर बेचव होईल.
चवीनुसार, चवीनुसार मीठ टाकलं. आणि
बरं झालं आमच्या बायकोला शिकवणार कोणी मिळालं. इथं राहिल्यात लय शिकशील तू.
होय, ही recipe मला खरंच माहित नव्हती अशा पद्धतीने करायचे म्हणून. मी फोडणीच घातली असती जर केली असती तर.
मला मावशी सध्या फोडणी घाल म्हणला ती रात्री. मग हा, मला माहित नाही, मी कधी केलंच नाही.
हा, होय. अरे देवा.
ज्वारी, गहू, मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभरे.
जिरे.
हा, हे लसूण आणि जिरं आहे ते हे आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आता. आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली ते सांगा, आणि कुणा कुणाला ही अगोदर माहिती होती ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. शिवाय तुम्हाला अजून काही लहान मुलांच्या संदर्भातल्या recipe माहिती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कृतीसुद्धा सांगू शकता, जेणेकरून अजून जास्त जणांपर्यंत आपण ते आपल्या व्हिडिओच्या मार्फत पोहोचवू आणि मला पण बाळासाठी वेगळं काहीतरी नवीन बनवता
हो, चवीला वेगळं.
झालंय तयार. इकडे पाहू शकता किती छान झालंय. हे आपण पापड्या घालण्यासाठी पीठ शिजवतोय तशा टाईप मध्ये.
हा, पापडाचं.
होय, तसेच आहे.
हा, तसंच.
अरे छान झाले की, चिकट पण आलाय ना.
हा, आणि थोडं डिफरंट आहे ना.
चिकटच होते पण.
हा, छान झालंय.
तिला धरू नको, पडते मागं.
मीठ टाकलंय चवीनुसार.
हा,
पिलू.
<laughs>
प्लेटात.
छान आहे.
छान आहे बाई, छान आहे बाई.
आवडलं? आवडलं?
मीठ आहे का चवीनुसार?
आप कर.
काय म्हणजे
छान, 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 छान. जरा.
लय छान खेळायला लागले इथं.
आ आ किती होय बाळा, आजीला आमच्या चला येत नाही, नाही तर
सोडून जा आजी पैसे उभं.
आवड.
हा, संस्कृती एवढ्या झाल्यावर आणि राहते.
ते काय इकडं तिकडं पळणार आजीला. हा.
परफेक्ट.
बघू दे.
झालं झालं. गालाला एक गालाला गालाला मोठा टिक्का झालं.
तिकडं आलं. छान छोटस लावलंय की मस्त.
गालाला, कपाळाला, पायाला, पोटाला.
हो गो बाई, आई चोळू नको, पावडर लाव.
डोळ्यात छान पंगत बसले.
त्याला काय खात्याचं नाव उभं घातली.
आमचं बाळ बघा आईला कशी मदत करते. लय गुणाचा लेकरू आमचं. हा.
तिकडे प्राची घासायले ना, म्हणलं बघ प्राची दिदी, सृष्टी दिदी मला मम्मीला त्यांचं कशी मदत करतो.
हा.
माझी मदत करणारी लई छोटूशी बाहुली आहे अजून.
हा.
तर म्हणते मम्मी करू लागतो की.
ते का बघा पायाच्या वरी गड्या मारून पॅन्टीला.
हे clean करायचं अगोदर ह्याच्याने वॉश करायचं, त्यानंतर ह्याच्याने आणि त्यात ठेवायचं.
ए, दसऱ्याला तुला मदत करायली cleaning ला.
ओके, असं नाही एक एकच घ्यायचं भांड, एक भांड घ्यायचं रिकामं.
सगळं काम आले पाहिजे.
आप खाली नाही टोपल्यात.
होय, दसऱ्याला सगळे काम करला.
हात धुवायचं का?
ऐक ऐक, ह्याच्यात धु आणि त्याच्यात ठेव.
धुवान त्यात ठेवायचं.
स्वच्छ, त्याला काय राहिलं नाही पाहिजे.
कलर बी.
कलर राहू दे.
<laughs> याडवाजपणा करा ते बघा असलं. कलर फोडून टाकशील ती.
नाही तसं नाही रे राजू, तेवढंच.
नाही, इथलं खाली घाण आहे शिल्लक.
नको नकल नकल लागल.
आता हात धुवायचं.
हा, आणि मग तिथं पालथं घाल,
चांगल्या पाण्यातून. अरे वा छान.
पालथं घाल त्याच्यात. आता उभे बनले हा का
काही तर कोण काय म्हणलं मला अहो भाकर भाजी म्हणते.
नाही नाही.
<laughs>
तिकडचं जरा असं म्हणजे
वेगळंच आहे.
दीदीचंच वेगळं.
लय फरक आहे.
आणि ह्याच्याकडे रावेगावचे आणि इथले सेम बोलते,
सेम बोलतात ती.
कारण हे जवळ जवळ आहे. ताबरवाडी रावे सेम बोलते.
रामेगाव तांबरवाडी सगळे एकच.
हो.
तिकडं बॉर्डरवाले तिकडं कन्नडा मिक्स असल्यामुळे तर लयच वेगळा आहे.
नातू का झालाय तो मल्लीनाथ झालाय आता.
सोबत थोडं एक पोड खायला काय होतंय.
घ्या घ्या आई पपई.
सौंदर्यवर्धक आहे, सुंदर होत त्याच्यानं.
आई ना मग फोर्सफुली खायला लावली तिथं, आईचा चेहरा सुजला,
आणि सुज हो लय सूज
कसलं झालत माझं,
लाल लाल झालं होतं.
आली होती.
मला वाटायला उगाच म्हणले मी. श्री पपई खा बाळ.
काय होत ती पपई खा.
काही
नाही बाई मला जेवलेलं पोटभर.
मग अशी जेवण झालं, त्यानंतर भांडे वगैरे घासले, मस्त गप्पा मारत बसलोय आम्ही. मी काहीही माझा ना एक प्रोजेक्ट म्हणजे अप्रुव्हलसाठी दिला होता, त्यांनी काही चेंजेस सांगितले ते मला अपडेट करायचे आहेत, पण मला पहिल्यांदा असं आठवतं की मी अगोदर काम माझं करते आणि मग गप्पा मारत बसते.
<laughs> <laughs> आज गप्पा मार.
आज पहिल्यांदा असं झालं की काम बाजूला ठेवून गप्पा मारत बसली एवढं सगळं वेळ.
<laughs>
आणि त्याच्यामध्ये आमच्या शेतातल्या मस्त अशा पपया आहेत. ही सगळ्यात छोटी साईज आहे ऍक्च्युली, 2.5 पर्यंत आहेत नाही, 2.5 किलोच्या वजनाच्या त्या कोपऱ्यामध्ये दिसतील बघा तुम्हाला.
तर तिथं आहेत पलीकडे मोठमोठ्या. हम्म.
तर त्या चिरल्यात. आणि या तुम्ही पण पपई खायला होतं आणि शेतात पण आपण जाणार आहोत, तर ते पण तुम्हाला दाखवेन मी.
हो.
तुर्तास आम्ही सगळेजण मिळून खात होतो. आजी नको म्हणाल ताई, एक तरी फोड खावा ये म्हणून. मला भाषा येईल की नाही लांब जाण्याची सांगा. येऊ लाली आहे का, येऊ लाली आहे का लांब
भाषा येऊलेली आहे का मला? <laughs> काय करला लाव, जीवला लाव.
खावा ये.
<laughs>
ती स्वयंपाकवाली बाई का माझं बोलणं तिला कळायचंच नाही.
होय, आमच्या स्वयंपाकाला मावशी ना आई बोलल्या का काय म्हणाले तेच कळायचं नाही.
हा.
हा.
आणि आई आज करला लावूया तस काहीच कळायचं नाही त्यांना.
<laughs> लय बरं आहे. तिकडे कसं मी लेडीज सुद्धा म्हणतात जेवलो मी, खाल्लो मी, असं म्हणतात लेडीज.
खा दीदी फळ तू बी.
हा.
ए खा ना, ये बस, अगं ये.
दीदी.
पाहुणे मंडळी जायचं म्हणून निघाल्यात आता. चला मी चहा बनवते मस्त सगळ्यांसाठी. आणि खरं खूप छान वाटत होतं, सगळेजण होते तर खूप छान वाटत होतं.
हा ये जा. ह्याला काय टरबा घालायचं पपई.
आलेली वगैरे. होय आई, बॅग द्यायची का ते ठेवायला?
हो माई.
पपईचं जर हे खराब होत असेल तर
ती तसली असली तर घाल की त्याच्यातच आणि तसल्या कशाला गेले.
हा, तीच घे. घे मग ती.
ठेवा. त्यांना पण द्यावं आई, ह्यांना पण पपई.
बस फुटली तर ती दोडकी घालायची.
हे खाली घाला मावशी.
कटक पिशवी घाल, कटक पिशवी घाला.
घाला पिशवी.
बघ कवळे घालूया का?
मग हे सोडू का पपई बी त्या दोडक्यात?
हा बसेल की. वेगळं वेगळं कुठं बांधताय?
आत्या.
येत नाही आडवं.
होय गं? तुला बी नाही ना.
पाय पाय कर ग.
ते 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 खाली का ते.
पाय पाय.
थोडेसे गप्पा छान वाटतात, आठवणी.
आता आम्हाला बघा बनाना.
तुम्हाला मी बसवत नाही.
बस स्टँडवर ओळखले ते.
हा, मला विचारलं आता दोन पुरी वर्षाला कुठं सोडलो
<laughs>
म्हणाले आता. मी म्हणजे घरी आहे, आमची वर्षा म्हणजे घरी आहे. ते न हो हो ते ह्याची युट्यूब. हा, मी म्हणजे तिने कोल्हापूरला आहे म्हणून मी इथे लातूरात आलो.
लय ओळखतात, लय ओळखतात.
हा, तर गाव जवळ आहे.
त्या कपामध्ये दूध घ्यावं. साडी छान दिसायला लागली की ग.
दूध तर पाहिजे नाही काय.
मला
एका हातानं.
ते पुन्हा वाटीला खाते तर चमुला निशिवते.
कपडे आहेत त्याचे.
गेला का
हा बस.
नाही पडत.
साडीचा कलर चांगला आहे.
लय भारी.
वर्षाकडे एक असा आहे, सेम असाच आहे.
लय भारी म्हणजे ग. लेकराला हो
हो, लय छान बाळा, वा वा.
दा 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 दा. मध्ये जाऊन चढून येत जा, मग घालते पुन्हा होते का?
ब्लाऊज
मला मोटरसायकल बी यायली.
होय, तिला काय घालायचं आता काय?
तयार आहे की तसं देऊ का मग?
होय दे.
तिथं वरी बसा, वरी बसा तू.
दुधावरच राहत असतात.
वरी बसू.
हा. तुझ्याची माय. हे, हे.
कपडी कपडी गुळाची पापडी लय छान दिसायली बाई.
छान आहे, छान आहे. वर्षाकडे सेम साडी आहे.
वा वा वा, सुंदर.
तुझं बी असलं हाय डिझाईनचं एक आणली होती वर्षाच्या साडीमध्ये होत.
ये ना तुझ्याकडे तुला दे.
का नव आहे का नाही? होय.
बघ, हे सोबत असत तरी पाय इथले इथं पडले, बघितलं का?
सोबत असलं तर मी का
आता इकडे
भूत.
ना ना,
भूर भूर.
त्यांच्या पण तरी
त्याच्याकडे
आत्याच्या पड.
असं
त्या आजीच्या गोळ्या आहेत.
शाबास, व्हेरी गुड. सगळ्यांच्या पडायचं आता मोठ्या आई, त्या बी आजीच्या पडायचं, त्या आजीच्या.
त्या आजीच्या पडा चाललेल्या आजीच्या.
शाबास.
काय
हे आपलं बघूनच लेकरं शिकतात, आहे का नाही?
हो, सगळ्या गोष्टी.
हा, इकडे आजीच्या, आपल्या मोठ्या आजीच्या, पणजीच्या.
गव्हांचा रंग आहे का?
हा, आजोबाच्या.
त्या रंगाच्या सासरवाडीचे मेहुणे आले का?
हा,
साऱ्याच्या पट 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 पायाच पडायचे बघा हा, आमच्या बायकोचे बायकोचे भाऊ.
आईच्या पाया पडा, आईच्या, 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 तुझ्या तुझ्या आईच्या. हा हा हा.
अरे बापरे, बघू ऐक काय सांगितलं.
हे का बघितलं का? बघितलं, निरीक्षण केलंय ना त्यानं.
ते बस.
बाय. खूप छान मज्जा मज्जा केली.
बाय करतो बाय.
आता घर रिकामं वाटणार आमचं.
इकडे.
<laughs> संस्कृती.
करा मग.
हा, दोन गाड्या घेऊन जाऊ.
इथं उभारला गेल्यावर का
चला.
जमतंय.
करावं भरून गाड्या.
जरा टेन्शन मध्ये असल्यावर जरा बोलल्यावर.
आता काय मावशीच्या वास्तुशांतीला.
उभं ये दिपोळीत वासुशांतीची वाट.
हा
गाडीवर बी आला तर चालतंय.
बर बर, येतो की.
चला मोडपर्यंत जाऊ.
तेवढ्या लांब कुठलं हे होतं.
मी पण पाया पडतो.
घर आमचं रिकाम रिकाम वाटणार हं. एवढ्या सगळ्या पाहुण्या रावळ्या किती छान वाटायला.
हा ना, घर भरून वाटत होतं. आणि मावशीनं
आणि ताईंनी तर recipe पण शिकवली आणि आमच्या सासूबाईंनी पिल्लूला सतत म्हणजे इतकी काळजी घेतली ना, खाऊ पिऊ घाललं मला सगळं झोपी घाललं.
सगळे
मला खूप आराम मिळाला त्यामुळे, म्हणजे तिची जी काही कामं आहेत ती बऱ्यापैकी त्यांनीच केली.
आपला जीव जपून.
बाळाला घेस रे. बाय बाय करायली आहे.
बाय.
त्याचे
आता बघा कशी रडती. बाय.
नाही रडत, नाही रडत.
बाय.
बाय बाय पिलू, बाय संस्कृती.
पप्पी दे, बाळाला घेऊन जा म्हणा. बाळाला.
बाला नेतेस. बाय संस्कृती दीदीला बाय करा.
बाय करायले.
बाय करा, बाय बाय करा, बाय.
बाय. इकडं आजी.